हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. अ, मला एक कमेंट अशी आली होती की तुम्ही फोर व्हीलर चालवता तर तुम्ही थोडंसं आम्हाला सांगा कशी चालवता काय. तर सगळ्यात पहिलं तर कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे आणि काही बेसिक ज्या गोष्टी आहेत ती अ, त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला आता जास्त वेळ न लावता आपण गाडी अ, शिकायला सुरुवात करूया. इथे आमचा आधी बसला आहे. आधीचं म्हणणं आहे की मला पण गाडी शिकव मम्मी, थोडे दिवस नंतर तुला शिकवायची आहे, तुला चालवायची आहे. तर ही अ, माझी जी गाडी आहे ती झेन एस्टिलो ही गाडी आहे आणि आमच्या दोघा तिघांसाठी ही गाडी सफिशियंट आहे, म्हणजे बरोबर आहे आम्हाला वाटते. तर चला म्युझिक लावूया. तर सगळ्यात पहिला आपल्याला गाडीला ब्रेक, क्लच आणि एक्सलेटर कसे कुठे असतात हे आपण समजून घेऊया. तर हा पहिला जो आहे हा आहे एक्सलेटर, हा आहे ब्रेक आणि तो आहे क्लच. आज मी अ, चप्पल घालून आली आहे, पण जेव्हा पण तुम्ही गाडी चालवाल तर बी शुअर की तुम्ही शूज घातलेले असतील, जेणेकरून तुमचा पाय जो आहे तो दुखणार नाही. तर अ, मला एक कमेंट अशी आली होती की तुम्ही अ, म्हणजे चप्पल वगैरे न घालता दाखवा की क्लच ब्रेक तुम्ही कसं प्रेस करता. तर मी आता चप्पल काढून ठेवते. चावी लावूया. ऑन नाही करायची, जस्ट चावी मी ऑन केली. आणि इथे हा आहे हँडब्रेक, तर हा आपल्याला आधी काढून घ्यायचा आहे. आणि गाडी जी आहे ती न्यूट्रलमध्ये कधी पण आपण ठेवायची अ, चालू करायच्या आधी. आणि त्यानंतर आपण क्लच जो आहे तो प्रेस करायचा आहे आणि त्यानंतर गाडी स्टार्ट करायची आहे. क्लच प्रेस करूनच मी गाडी स्टार्ट केलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे गाडी फर्स्ट गिअरमध्ये टाकायची आहे. फर्स्ट गिअर टाकलेला आहे आणि आता स्लोली आपल्याला क्लच जो आहे तो सोडायचा आहे आणि एक्सलेटर दाबायचा आहे थोडासा हलका. तर मी तुम्हाला थोडंसंच दाखवते, कारण असं डोअर ओपन करून आपल्याला गाडी चालवणं रिस्कीच आहे. तर बघा, जसं जसं मी क्लच सोडेल हळूहळू गाडी पुढे जायला सुरुवात होईल आणि मग आपल्याला एक्सिलेटर द्यायचा आहे आणि थांबवायचा असेल हा ब्रेक दाबून आपण थांबवू शकतो. गाडी बंद. I hope की तुम्हाला जे थोडं बेसिक आहे ते कळालं असेल की जास्त मला पूर्ण सांगता येत नाही, कारण की व्हिडिओ शूट करता येणार नाही तसा. पण मला सांगितलं होतं की बिअर फूटमध्ये तुम्ही दाखवा गाडी चालवून, तर त्यामुळे मी तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ शेअर केलेला आहे. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता.
तर आज आम्ही आलो आहोत मूवी पाहायला. तर थोडासा वेळ होता तर म्हटलं हा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करते. आणि मूवी कुठला बघायचा आहे आधी?
डुंकी.
डुंकी डुंकी डंकी डंकी मूवी बघायला आलोय.
डंकी.
आणि सहाच लोक आहेत. हाय.
आणि पूर्ण थिएटरमध्ये सहाच लोक आहेत.
सकाळ सकाळ आलो, मग सकाळ सकाळ कोण नसतं म्हणून. सात.
आधीच्या स्कूलमध्ये आज मीटिंग होती, तर आम्ही तिथून असंच डायरेक्ट इकडे मूवी बघायला आलो आहोत. आता थोडंसं खायला वगैरे आणि नाश्ता ते खाऊया आणि मग जाऊया मूवी बघायला. इथे बघा बॅनर दिसतोय. अर्ली मॉर्निंगचा शो असल्यामुळे पण थोडंसं गर्दी कमीच आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणखीन काही ड्रायव्हिंग संदर्भात तुमचे क्वेश्चन असतील तर अ, नक्की सांगा मला. जर त्याचं उत्तर येत असेल तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करेन. आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.